विशाळगडची दंगल जाणीवपूर्वक करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम यांच्यात अधिक अंतर पाडण्याचा हा प्रयत्न काही लोकांचा आहे आणि महाराष्ट्रातली जनतेचा कौल बघता मागच्या लोकसभा निवडणुकीत अशा प्रकारच्या गोष्टीला महाराष्ट्राने थारा दिलेला नाही, ही तेवढीच वस्तुस्थिती आहे. विशाळगडाच्या ठिकाणी झालेली घटना ही पूर्ण निषेधार्ह आहे. विशाळगडावर हिंदू आणि मुस्लिम दोघांची घरं आहेत आणि ऐन पावसाळ्यात त्या तिथलं अतिक्रमण, अतिक्रमणाच्या विरोधीच आम्ही आहोत, पण अतिक्रमण प्रशासनाने पाऊस सुरू होण्याच्या आधी काढायचं असतं किंवा नंतर काढायचं असतं, पण त्यांनी ऐन पावसाळ्यात हिंदूंची घरं बाजूला काढायचं काम केलं आणि मुस्लिम समाजाची घरं बाजूला काढायचं काम केलं. पायथ्याला जे एक छोटंसं गाव आहे त्या ठिकाणी देखील जो मॉब वर गेलेला होता तिथून मागं आला, त्यांनी मुस्लिम समाजाच्या वस्तीत जाऊन जे त्या ठिकाणी हैदोस घातला, लूट केलेली आहे. लूट म्हणजे तिजोऱ्या फोडून माणसांच्या त्यातली संपत्ती चोरून नेलेली आहे. त्यांच्या दरोड्यासारखे देखील आरोप गुन्हे दाखल केले पाहिजेत, नॉन बेलेबल गुन्हे दाखल केले पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये एका समाजाच्या वर असा हल्ला करणं, आणि हे सगळे लोक कोण होती, बहुतेक सगळे कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेरून आलेली लोक होती आणि त्या सर्व लोकांना ताबडतोब सरकारने अटक केली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे कोणते कलम लावली हे जाहीर केलं पाहिजे आणि त्यांच्यावर योग्य ते खटले दाखल केले पाहिजेत. महाराष्ट्रात एका समाजावर असा जाऊन हल्ला करणं, निष्पाप कोणीही काही त्या गावाने वर विशाळगडावर जे अतिक्रमण आहे त्याशी या गावातल्या लोकांचा काही संबंध नव्हता, तरी देखील त्या ठिकाणी जाऊन जो हैदोस केला त्याचा आम्ही निषेध करतो, यापूर्वी केलेला आहे.